भारतीय जनता पक्षाचं एकच स्वप्न आहे की आदरणीय पवार साहेबांना संपवणे ही माझी भाषा नाही आहे आदरणीय पवार साहेबांना संपवण्यासाठी बारामतीमधून देशातले सगळे लोक भारतीय जनता पक्ष एकवटत आहे हे एक दिसतंय की महाराष्ट्राचा एक लढाईबा नेता ला संपवायचं आणि हे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांच्या तोंडून सगळ्या महाराष्ट्राने नाही भारताने ऐकले बारामतीत येऊन चंद्रकांत दादा पाटील असं म्हणाले की आम्हाला शरद पवारांना संपवायचं आहे ही भाषा आमची नाही ही चंद्रकांत दादांची आहे त्याच्यामुळे पोटातलं ओठात आलेलं आहे त्यामुळे भारतातल्या मोठ्या महाराष्ट्राचा अभिमान असणाऱ्या लढवय्या नेत्याला संपवायचं पाप आणि हे धोरण हे भारतीय जनता पक्षाचे चंद्रकांत दादा पाटील हे बोलत आहेत तुम्हाला कळेल हे षडयंत्र हे चंद्रकांत पाटील आणि त्यांच्या पक्षाचं आहे असं तेच स्वतः म्हणाले